श्रोते नमस्कार. Aisi Akshare Rasike या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत गीतारहस्य शोध कर्मयोगाचा समीर गोडबोले लिखित ललितबंधाचा भाग दुसरा. वाचक स्वर दिनेश अडावतकर.
एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात आणि विसाव्या शतकाच्या प्रारंभीच्या भारतातील ऐतिहासिक, सामाजिक, राजकीय आणि आर्थिक परिस्थितीचा प्रभाव लोकमान्य टिळकांच्या साहित्यकृती गीता रहस्यवर होणं स्वाभाविक होतं. त्या काळातील समाजाच्या व्यथा, आकांक्षा आणि लढ्यांपासून टिळकांची लेखणी अलिप्त राहिली असती तरच नवल होतं. परकीय सत्तेविरुद्धचा संघर्ष, राष्ट्रीय अस्मितेचा शोध आणि सामाजिक आर्थिक न्यायासाठीचा प्रयत्न या सर्वांचं ठळक प्रतिबिंब गीता रहस्यात उमटलं. गीता रहस्य हे टिळकांच्या बौद्धिक प्रखरतेचं, आध्यात्मिक प्रगल्भतेचं आणि भारताच्या स्वातंत्र्यासह सांस्कृतिक पुनरुत्थानासाठी त्यांनी घेतलेल्या अटळ व्रताचं साक्षीदार ठरणारं अप्रतिम साहित्यिक योगदान आहे. टिळकांचं गीता रहस्य एका बाजूला ब्रिटिश सत्तेच्या दडपशाहीनं तर दुसऱ्या बाजूला औद्योगिकीकरणाच्या लाटेनं आणि उदयास आलेल्या राष्ट्रवादाच्या तेजस्वी ऊर्जेनं घडलेलं आहे. या ग्रंथात त्यांनी राजकीय स्वातंत्र्य, आर्थिक आत्मनिर्भरता आणि सांस्कृतिक पुनरुत्थान यांचं ठाम समर्थन केलं आहे. गीता रहस्यमधील लोकमान्य टिळकांची लेखनशैली ही विद्वत्तापूर्ण विश्लेषण, आध्यात्मिक प्रगल्भता आणि राष्ट्राभिमानाच्या तेजस्वी चेतनेचा उत्कृष्ट संगम आहे. ब्रिटिशकालीन भारताच्या सामाजिक आणि राजकीय परिस्थितीनं प्रभावित होऊन टिळकांनी भगवद्गीतेचा अर्थविस्तार केवळ एक आध्यात्मिक आणि तात्विक मार्गदर्शक ग्रंथ म्हणूनच नाही, तर वैयक्तिक आणि राष्ट्रीय मुक्तीसाठीचा प्रेरणास्रोत म्हणून केला. त्यांची भाषा स्पष्ट, सुबोध आणि प्रभावी होती, ज्यामुळं त्यांच्या राष्ट्रवादी विचारसरणीला आणि तात्विक चिंतनाला व्यापक जनमानसात पोहोच मिळाली. यामुळेच गीतारहस्य ग्रंथ भारताच्या स्वातंत्र्य संग्रामात आणि त्या काळातील सांस्कृतिक पुनरुत्थानात महत्त्वपूर्ण योगदान देणारा ठरला. गीतारहस्यमध्ये लोकमान्य टिळकांनी भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायातील कर्मण्येवाधिकारस्ते या श्लोकाचा केलेला अर्थविस्तार हा टिळकांच्या कर्मयोगावरील सखोल आकलनाचा ठोस पुरावा आहे आणि त्याचबरोबर या श्लोकाच्या वैयक्तिक तसंच सामाजिक आणि राजकीय संदर्भातील उपयुक्ततेचं देखील ते एक स्पष्ट प्रतिबिंब आहे. गीतारहस्यमधील टिळकांचा मुख्य दृष्टिकोन हा कर्म या संकल्पनेवर आधारित होता. त्यांनी निष्काम कर्मयोग म्हणजेच फळाची अपेक्षा न ठेवता निस्वार्थपणे केलेलं कर्तव्य कर्म हे समाज आणि राष्ट्राप्रती आपलं धर्मपालन करण्याचं प्रभावी साधन मानलं.
भगवद्गीतेतील श्रीकृष्णानं सांगितलेल्या कर्तव्यपालनाच्या आणि धर्मसंमत कृतीच्या म्हणजे कर्मयोगाच्या शिकवणीचा अर्थ समजावताना ते म्हणतात की हा कर्मयोग व्यक्तीला राष्ट्रीय सेवेस आणि सामाजिक सुधारणेकडे प्रेरित करणारा योग आहे. संत ज्ञानेश्वरांनी गीतेवर भक्ती आणि आत्ममोक्षाच्या दृष्टिकोनातून भाष्य केलं असलं तरी टिळकांनी गीतेच्या अर्थात राष्ट्राभिमानाची आणि सामाजिक उत्तरदायित्वाची प्रखर झलक निर्माण केली. त्यांच्या दृष्टीनं श्रीकृष्ण हे धर्मपालन, न्यायकृती आणि राष्ट्रधर्माचं प्रतीक होते. देशासाठी निस्वार्थ सेवा हीच एक प्रकारची आध्यात्मिक साधना आहे असा ठाम विश्वास त्यांनी मांडला. व्यक्तिगत कर्तव्य म्हणजे स्वधर्म हे राष्ट्रीय स्वातंत्र्याच्या व्यापक ध्येयाशी एकरूप व्हावं हा त्यांचा आग्रह होता. गीतारहस्यमध्ये टिळकांनी गीतेतील तत्त्वज्ञानाला प्रत्यक्ष जीवनात आणि सामाजिक व्यवस्थेत अंमलात आणण्यावर भर दिला. त्यांनी अध्यात्माला केवळ व्यक्तिगत मोक्षापुरतं मर्यादित न ठेवता त्याचा उपयोग लोकजागृती, जनचळवळ आणि सामाजिक पुनर्रचनेसाठी केला. भगवद्गीतेच्या शिकवणीद्वारे त्यांनी सामान्य जनतेला अन्यायाविरुद्ध उभं राहण्याची प्रेरणा दिली आणि राष्ट्रीय पुनर्जागरणाच्या दिशेनं प्रवृत्त केलं.
गीतारहस्य शोध कर्मयोगाचा Sameer Godbole यांच्या ललितबंधाचा दुसरा भाग आत्ताच आपण ऐकलात. वाचक स्वर होता दिनेश अडावतकर यांचा. निर्मिती सहाय्य पूर्वा राणे आणि सादरकर्त्या नेहा खरे. पुन्हा भेटूया उद्याच्या कार्यक्रमात. नमस्कार.